थांबून जा आता बुवा, रातभर थांबून जा, उद्या जा जा. आता रातभरानं काय होऊन राहिलं? काजलचे बाबा बी घरी नाहीये, त्याची तर भेट घेऊन जा. आता असे कसे बा जवाई बुवा असे आले ना गेले, बरं वाटन का जवाई बुवा? पहिल्यांदा तुम्ही आले.
काही हरकत नाही मामीजी, चालते आता, सगळं चालते आता, काही हरकत नाही त्याच्यासाठी. आईनं आईनं म्हटलं की आजच जा ना, आजच या म्हणे, अं, कार्यक्रम ठेवतो म्हणे आई अं, सुनबाईचा, तो नव्या सुनबाईचा कार्यक्रम ठेवतो म्हणे आई, त्याच्यासाठी आम्हाला अर्जंट पाठवलं बा. तसा तर अर्जुन एकटाच येत होता, पण मी म्हटलं चला आता पहिल्यांदा चाललं तर सोबतीले चाललो जावं म्हणून मी घेऊन गेलो. अं, तसं थांबाची तुम्ही आग्रह नको करा थांबाचा, आम्ही आज सुनबाईले घेऊन चाललो जातो.
बुवा मी स्वयंपाक करतो ना, ठेवलाय म्या भात ठेवला म्या, थांबून जा आज, आज आज थांबून जा आजची रात्र. आता काजलचे बाबा घरी राहिले असते ना तर भात ते ना आणलं असतं आणि भात स्वयंपाक केला असता दुपारीच, आणि तुम्हाला संध्याकाळीच रवाना केला असता. पण तुम्ही सांगून नाही आले बुवा, तुम्ही सांगून आले असते ना तर ते घरी राहिले असते. अचानक असे पच्छात येऊन गेले अचानकच. आम्हाला काही कल्पना नाही दिली, काही सूचना नाही दिली, काही फोन नाही, काही नाही, म्हणून ते काही घरी नाही राहिले. माहीत राहिलं असतं तर जवाई बुवा असं म्हणतो तर आता दूर गेले, ते जवळ राहिले असते तर येऊन गेले असते. काजलनं केला फोन, त्याले आले म्हणे, पण ते गेले दूर, त्याला येता येताच टाईम लागन. तर त्यानं सप्पाच सांगून ठेवलाय का दोन्ही बुवाले जाऊ देवाचं नाही, त्याले थांबून ठेवायचं असं त्यानं सप्पाच सांगितलं आहे. तर म्हणून बुवा तुम्हाला थांबाच लागन, तुम्हाला जाऊ देणं नाही आहे.
अरे मामीजी, पण आई उद्या कार्यक्रम करतो म्हणे ना, तर त्याच मग
कार्यक्रम काय बुवा परवा येऊ शकते, त्याचं काय मोठं हं? नाही का? आणि तसं बी बुवा आता तुम्ही लग्न होऊन गेली काजल, आम्ही आलो पाच जण घेऊन आलो तिले, तुमच्या इकडून पाच जण येणं साहजिकच होतं, पाच जण येवा लागत होते आणि नेवाले पाहुणचार केला असता. पाच पाच म्हणा का दहा म्हणा कितीही म्हणा, तुम्ही लोक घेऊन यायचं होतं. असे आले का अचानकच एकदम?
तसं मामीजी आमचा प्लॅनच होता, तसाच प्लॅन ठरला होता की पाच सहा लोक जाऊ आणि सुनबाईले घेऊन येऊ. पण अचानक मग आईच्या मनात आलं का हा पहिला पहिली जी मकर संक्रांत असते सुनीची महत्वाची असते आणि हा प्रोग्राम केला पाहिजे, तर म्हणून आईनं आम्हाला अर्जंट पाठवलं तर बा तुम्ही जा आणि सुनबाईले घेऊन या आजच्या आज, आपण उद्या प्रोग्राम करू.
असं कुठं होते काय जवाई बुवा, तुम्ही बी विचार करा.
हम्म, आता आईच्या शब्दाला नाही बी म्हणता येत नाही मामीजी, जसं आईनं म्हटलं तसं कराच लागते.
नाही बरोबर आहे, करा लागते जसं म्हटलं आईनं तसं, पण आता तुम्ही थांबून जा, उद्या जा, आजच्या दिवस थांबून जा, आजची रात्र मी स्वयंपाक करतो आणि उद्या जा तुम्ही, खुशी खुशीनं जा तुम्ही उद्या, काजलच्या बाबाची भेट बी होऊन जाते.
हम्म, बरं बा मामीजी, तुम्ही म्हणाल तसं. राकेश कसं मग थांबून जाव काय? हो दादा, आता ये थांबूनच जाऊ आता, मामीजी एवढे आग्रह करून राहिले तर मामाजीची बी भेट होऊन जाईल, थांबूनच जाऊ आता. आईले फोन लावून द्या तुम्ही तसा मग. दादा तू आईले फोन लावून दे. बरं राकेश तू बस, मी फोन लावून देतो आईले बाहेरून. हो हो दादा, लावून देतो फोन.
बसा बुवा, नाही तर लोटून लोटून जा बुवा.
हा, नाही नाही मामीजी, अं, ठीक आहे.
हां ठीक आहे, बात करतो आता स्वयंपाक.
करा करा. काजल असून स्वयंपाक घरात अजून नाही दिसली माझ्या बहीण मला. दादा हाय म्हणून बाहेर नाही आली ते, नाही तर आली असती.
काय काय म्हणते, जातोच म्हणते काय? म्हटलं ना मी आग्रहच केला तर थांबते आता, आता नाही जात म्हणते आता. आईले फोन लावायला गेले मोठे. असं असं मानले काय? आणि हे हे बी गेले का ते संग तिकडेच? नाही, हे बुवा आहे बसले, ते मोठेच गेले. मी येतो म्हणे, आईले सांगून येतो म्हणे. हे बसले आहे आता. मान बरं भात गीत मानून दे. म्या म्हणलं भात मानून ठेवला म्हटलं, म्या भात मानून घेतला म्हटलं. काजलचे बाबा नाही म्हणते म्हटलं, जाऊ नका म्हणते म्हटलं, असं म्हटलं म्या. तर थांबून गेले मग ते. मान मग पटपट घे आता भात मान, आणि तो बाबा आले म्हणजे भाजी आणायला लावतो मग. न पटकन स्वयंपाक करून घेऊ. आजच जाते आहे ना तर मग आता रातभर, तर आतापासून कायले स्वयंपाक, आता आता चहा पोहा तर झाला, करू संध्याकाळी आरामानं. आता आता हायच किती टाईम, तर आतापासून करू तर आठ वाजेपर्यंत झालं पाहिजे ना. जेवण खावणं करून गोष्टी माता होते अजून, जेवणच दहा वाजेपर्यंत होईन तर मग गोष्टी काय करतील? असं आहे काय? बरं ठीक आहे मग मी अं, ठीक आहे मांडतो ना भात गीत मांडतो. लसण गिसन शिल्लक असन बापा, तर लसण तर शिलाच लागन. घे काढ ना, काढ लसण, मी शिलतो आणि तू भात मांडून दे. हो ठीक आहे, मी भात मांडून देतो, तुला लसण काढून देतो.
हॅलो आई, मी बोलून राहिलो मोहन.
हम्म, बोल बोल मोहन बोल, कसं काय पोहोचले तिथं?
हो पोचलो, चहा पाणी झाला.
निघा मग आता तिथून, आता जेव्हा खावाची वाट नको पा. किती जबरदस्ती करन तर जेवायला थांबू नका. चहा पोहा झाला ना आता निघा काजलला घेऊन पटकन इथं येऊन जा संध्याकाळी होवाच्या पहिले.
आई पण राकेशची सासू काय म्हणून राहिली का आज राहून जा म्हणते, आज राहून जा, पाहुणचार करतो, उद्या जा म्हणते सकाळी, अशा म्हणून राहिल्या त्या.
ते तर म्हणूनच राय म्हणून, तर पहिल्यांदा गेले तुम्ही तर ते राय बी नाही म्हणून काय, ते राय म्हणून पाहुणचार करतो म्हणून, पण तुम्ही नको राहा ना, किती जबरदस्ती करन तरी बी राहू नका, चालले निघून या.
आई काय म्हणतो का राकेशचा सासरा घरी नाही आहे, तो तेली येऊ द्या म्हणते आणि भेटूनच जा म्हणते.
काऊन कुठं गेला तो घरी नाही आहे? येऊ द्या मग त्याला, येऊ द्या त्याला, येऊ द्या, भेटून येऊन जा मग.
आई पाय पाहतो बा, आता येणं होईन तर येईन, नाही तर मग राहून जातो. जास्त जबर जबरदस्ती करून राहिल्या त्या, तर पाहतो मग तसं उद्या सकाळी येऊन जातो मग दहा वाजेपर्यंत.
जबरदस्ती कोण नाही करत बाबू, जबरदस्ती करते तर आता पहिल्यांदा गेले जवळ तुम्ही तर जबरदस्ती तर करा ना, राहा राहा पाहुणचार करतो, पण आपण नाही ऐकायचं ना, आपण येऊन जायचं राहायचं नाही. अं, ते आले म्हणजे भेटून ना येऊन जा तिघही जण.
हो पाहतो आई तसं मग आता पाहतो, चल ठेवतो मग.
हा ठेव ठेव, पा या येऊन जा आजच आता. हो
हो आई पाहतो.
पाहतो नाही येच, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बी पोहोचले तर चालते, येऊन जा आजच. तर उद्या कार्यक्रम ठेवायचा म्हणतो तर मग कसं होईल मग?
बरं बरं ठीक आहे आई, मी ते आले म्हणजे त्याले त्याच्यासोबत बोलतो आणि येऊन जातो मग संध्याकाळी वरी.
हो हो चल ठेव मग.
हो आई ठेव.
पाय व बिंदू, मी नाही म्हणत होती का जबरदस्ती करून तर हे राहती ना. तर आता पाय काय म्हणते मोहन, म्हणते राहतो म्हणते, उद्या येतो म्हणते. जबरदस्ती तर करतीनच ते आत्या बाई, पहिल्यांदा गेले हे. हो जबरदस्ती तर करतीनच म्हणा, पण आपला मग कार्यक्रम मग मग आज नाही येतीन उद्या येतीन, तर मग कार्यक्रम कधी ठेवावा आपण? तसाही टाईम निघून गेला. होते ना आत्याबाई, दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत जरी आली काजल तरी आपला कार्यक्रम तर आपण संध्याकाळीच ठेवू ना, तीन चार वाजता. तर तसंही का काजलले करायचं काय आहे, तयारी तर आपली झालीच आहे. आम्ही सामान सुमान बी आणून घेतलं, दागिनेही बनवले आणि तिळगुळी बनवलेच आहे. अजून मग काय करायचं आहे? होते येऊ द्या, उद्या आले तर चालते. हो पाहतो म्हणते बापा आता, पाहू आता येईन तर बरं, नाही तर मग जाऊ दे. बरं आणलं ना तुम्ही सामान सगळं, आता काही बाकी तर नाही ना साडी गिडी आणि तिचं झांपर गिंपर टाकला आई, साडी आणली आणि झांपर शिवायला टाकला, उद्या दहा वाजता भेटून जाईन म्हणे. बरं चाल मग ठीक आहे.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. घानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला.
काजल काजल कुठे होती तू? आलो तेव्हाची तू दिसली नाही. किती वाट पाहून राहिलो मी, किती इकडे तिकडे पाहून राहिलो, कुठं आहे आता दिसन मग दिसन, दिसली नाही. काय करत होती अंदरच?
भाऊजी होते ना, मोठे भाऊजी नव्हते काय मग? मग त्याच्या देखता मी तुमच्यासमोर येऊ काय म्हणून मी अंदरच होते. पोहा बनवला, चहा बनवला, भात ठेवला नाही, लसण वसन शिलून मग आई म्हणे की मोठे भाऊजी तिकडे फोन करायला गेले म्हणे, म्हणून मग मी इकडे आले. तिकडे बसलेत पाहिलं मी तुम्हाला, तिथं नाही दिसले. इथं बसले का? इथं बसून काय करून राहिले तुम्ही? तिकडे काय पाहून राहिले वावराकडे?
काही नाही, आता बसलो होतो मी, वसरीतच बसलो होतो. दादा तिकडे गेला फोन करायला आईले, मला गमलं नाही तर म्हटलं तू असली नाही इकडे, म्हणून इकडे मागं आलो तर इकडे नाही दिसली तू, तर बसलो मग शेत पाहत. अं, मस्त पेरलं शेत, चांगलं झालं मस्त एकदम हर हर एकदम हिरवं हिरवं दिसते जिकडे पाहा तिकडे. छान पेरलं हा, एकही कोणता रिकामा नाही, सगळीकडे हिरवं हिरवं दिसून राहिलं मस्त.
हो पूर्ण वावरात पेरलं, थोडंसंही रिकामं नाही ठेवलं.
चांगलं आहे हा, मस्त एकदम मन प्रसन्न झालं. इकडे मागं येऊन बसलो तर तुले पाहत पाहत आलो, पण मन प्रसन्न झालं, मस्त वाटलं. बोल आता, आता कर तयारी पोट पोट, आता जाऊ. राहत नाही आता आम्ही, राहत नाही.
बाबा येवाचे आहे ना, आणि बाबाही तुम्हाला जाऊ नाही देणार आणि मलाही तुमच्यासोबत येऊ नाही देणार.
काऊन काऊन नाही येऊ देणार तुले आमच्यासोबत? आम्ही तुला घेवाले चालू. आईनं कडक सांगून ठेवलं का आज येऊनच जा म्हणे, उद्या काय तू या तो तुझ्या कार्यक्रम ठेवतो म्हणे उद्या, तो नवीन नवीन आहे तर अशी आई म्हणे. आईनं पाठवलं, आज मी येणारच नव्हतो, मी दोन तीन दिवस येणारच नव्हतो आम्ही, तर आईनं अर्जंट पाठवलं. मग दादानं मी आलो. मी एकटा कसा जाऊ म्हटलं, दादा चालतो म्हटलं माझ्या संग, तर मग दादा संग आला.
ठीक आहे ना, आले तर बरंच झालं ना, आले तर आता पाहू ना बाबा काय म्हणते तर. आता बाबा आले म्हणजे पाहू काय म्हणते तर.
काही नाही म्हणत बाबा, तू तयारी कर, बॅग गिग भर, साडी गिडी घाल चांगली आणि चल तयारी करून राह. बाबा आले का भेट घेतो आणि मग चल निघू.
हो, मी बॅग तर भरून ठेवतो म्हणा, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण येऊ द्या ना बाबाला, बाबा पाहू काय म्हणते तर. जास्त बोलू नका, जास्त जबरदस्ती करू नका, राहा म्हणून तर होऊन जाऊ. कार्यक्रम आई म्हणते कधी ठेवतो म्हणते तर मग उद्या मला तर नाही सांगितलं याच्याबद्दल काही. आणि तुम्ही जर आदल्या दिवशी फोन करून दिला असता तर आम्हाला कल्पना राहिली असती. फोन नाही केला काही नाही, अचानकच आले, असं कसं जमते काय? हं?
मुली माहीत नव्हतं, टाईमच नाही भेटला. मी तर वावरात चाललो होतो दादासोबत. आई अचानक आली ना, डायरेक्ट म्हणते जाय काजलला घेऊन ये. अं, तरी आईला मी बोललो, आई राहू दे म्हटलं, तर आता कालच गेली म्हटलं तर राहू दे म्हटलं दोन तीन दिवस, आ, नाही जात म्हटलं, तू प्रोग्राम पुढच्या वर्षी करतो म्हटलं, तर पुढच्या वर्षी काय दुसऱ्या लेकरू आल्यावर करण का म्हणे, अशी आई हसली. मग आईनं जबरदस्ती पाठवलं म्हणे.
असं मग येवाच्या पहिले तरी फोन करून देते.
म्हटलं आता पाच दहा अर्ध्या घंट्याचा रस्ता, मग काय फोन करावं म्हटलं, म्हणून निघालो सरळ दोघे भाऊ.
बरं, काही हरकत नाही, आले तर येऊ द्या आता बाबाला, आणि मग माहीत पडते काय म्हणते बाबा तर.
चल ठीक आहे. आठवण आली माईवाली काल रातच्या ना?
नाही.
काजल पाय इकडे पाहून बोल.
राहू द्या ना, आठवण आले नाही आले ते मग मग बोलत राहायचं. आई भाऊगी भाऊजी येऊन जाईल. अं, चला मी अं, पोळ्या गिड्याचं तयारी करतो मी आता जराशी स्वयंपाकाची. जाऊ द्या, तुम्ही बसा.
थांब ना काजल, थांब ना जराशी, थांब ना, बोलतो हं.
मग बोलन ना आता, बोलणंच आहे आता आपल्याला, काही मुकर आहे नाही का?